शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी डॉट इन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि चला तर बघूया आजच्या काय बाजारभाव आहे.
दोन हजार पन्नास.
दोन हजार पन्नास रुपये. मिडियम साईज मध्ये गोल्ट आहे. क्वालिटी बसता गोल्टीची. दोन हजार पन्नास झालेला आहे. टू थाउजंड फिफ्टी रुपीज, दोन हजार पन्नास रुपये. कुठला आहे?
कोटमगावचे प्रवीण गायकवाड.
चल, दोन हजार रुपये का? गोल्ट आहे मिडियम साईज मध्ये. क्वालिटी पाहू शकता तुम्ही याची. दोन हजार रुपये झालेला आहे. Two thousand rupees quintal. Super वाळलेली गोल्टी, दोन हजार. कुठली दादा? कोलटेक पाट्याची आहे का? चालेल. हा काय गेला?
हा गेला चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपये का? हा, हे चोवीसशे रुपये गेला आहे. मिडियम साईज मध्ये माल आहे, सिंगल पत्ती माल आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. Two thousand four hundred rupees, चोवीसशे झालेला आहे. गरवा मिक्स याच्यात. कुठला पाहुणे?
हा मग यानं काय आता प्रेमा कंपनी.
मरोळगे. बियाणं कोणतं होतं आपले? हा का? प्रेमा. प्रेमानं प्रेम फसवलं बा, प्रेमात घेऊन फसवलं. <laughs> चालेल, ठीक आहे. एकतीस एकवीस. हा, एकतीस एकवीस झालेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. एकतीसशे एकवीस झालेला आहे. Three thousand one hundred thirty one rupees, एकतीसशे एकतीस. कुठला दा? तेहतीसशे बावीस रुपये. हा, हे तेहतीसशे बावीस झालेला आहे. सुपर क्वालिटी मध्ये माल आहे, साईजला आहे माल. Three thousand three hundred twenty two rupees. Full red colour मध्ये. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. साठ प्लस साईज येईल मालाची. तेहतीस बावीस झालेला आहे. कोण गावचा आहे पाहुणे?
टाकळी टाकळी.
टाकळी का? बियाणं कोणतं होतं आपले?
घरचंच.
घरगुती ना? चालेल. आज तीन हजार रुपये झाले का? कुठला आहे कांदा? कातरणीचा तीन हजार रुपये झालेला आहे. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. थ्री थाउजंड रुपीज क्विंटल, तीन हजार रुपये झालेला आहे. कुठला आहे? कातरणी ना? बियाणं कोणतं होतं आपले? बियाणं
घरचं आहे.
घरचं आहे ना? चालेल, ठीक. अठ्ठावीसशे रुपये का? हा, हे अठ्ठावीसशे रुपये झालेला आहे. वल्ला माल थोडासा. Two thousand eight hundred rupees, अठ्ठावीसशे रुपये झालेला आहे. सिंगल पत्ती. कुठला आहे?
निंबाळाचा आहे ना. आता बुरका बी माझा.
हा का? चालेल, ठीक आहे. बियाणं कोणतं होते आपलं?
बियाणं काय घरगुतीचे.
घरगुती का? ठीक.
एकतीसशे पंचवीस.
एकतीसशे पंचवीस रुपये. हा, एकतीसशे पंचवीस रुपये झालेला आहे. मीडियम साईज मध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकते मालाची. Three thousand one hundred twenty five rupees, एकतीस पंचवीस झालेला आहे. कुठला बाबा गाव?
सतरा पर्यंत. आडगाव.
आडगाव. काय भाव झाली?
साडे सतरा.
साडे सतराशे. कॅरेट आणलेली गोल्टी साडे सतराशे रुपये झालेली. गोल्टीची क्वालिटी बघू शकता तुम्ही. One thousand seven hundred fifty rupees, साडे सतरा झालेली. कुठली पाहुणे?
झालं.
सिरसगाव लोकी का?
ती एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे रुपये गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही गोल्टीची. एकोणावीसशे रुपये झालेले. One thousand nine hundred rupees. ओली गोल्टी एकोणावीसशे. कुठली जाते? खेटाळ्याची का?
तीस बावन्न गेले.
एकतीसशे बावन्न रुपये. एकतीसशे बावन्न झाला. शेवट आहे ना आज? फुल रेड कलर मध्ये माल आहे. एकतीसशे बावन्न झालेला आहे. क्वालिटी बघू शकता. साडे एकतीसशे रुपये. कुठला आहे?
रेडगाव खुर्द.
रेडगाव का? चालेल. एकोणतीसशे ब्याण्णव रुपये. हा, एकोणतीसशे ब्याण्णव रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. हलके गुलाबी कलर मध्ये माल आहे. हो, two thousand nine hundred ninety two rupees, एकोणतीसशे ब्याण्णव. मीडियम साईज मध्ये येईल. कुठला दादा?
रेडगाव.
रेडगावचा आहे का? बियाणं कोणतं होतं आपले? घरगुती.
सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद रुपये गोल्टी आहे. सतराशे नव्वद रुपये गेलेली. क्वालिटी बघू शकता तुम्ही गोल्टीची. सतरा नव्वद झालेली. One thousand seven hundred ninety rupees. कुठली बाबी? दिगवत.